एकाच डावात दहा विकेट्स घेणाऱ्या गोलंदाजासाठी चेन्नई मुंबईमध्ये चढाओढ. तर कोण हा आहे हा अंशुल कंबोज? अंशुल कंबोज कोण खेळाडू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या लिलावात सोमवारी चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स वेगवान गोलंदाजासाठी मोठ्या बोली लावण्यास तयार असल्याचे दिसून आले. त्याच्याच बराच वेळ दीपक चहरसाठी चुरस झाली, पण मुंबईने नऊ कोटी पंचवीस लाख रुपयांना दीपक चहरला आपल्या ताफ्यात सामील करून घेतलं. त्यानंतर तेवीस वर्षीय अंशुल कंबोज यांच्यासाठी या दोन संघात मोठ्या प्रमाणात चढाओढ झाल्याचे दिसून आले. अंशुल हरियाणाचा खेळाडू असून त्याची तीस लाख मूळ किंमत होती. दिल्लीने आधी त्याच्यासाठी बोली लावली, पण त्यांनी तीसहून अधिकच बोली लावली नाही. त्यानंतर चेन्नई आणि लखनौ सुपर जायंट्स संघात चुरस झाली, पण लखनौने सत्तर लाखानंतर माघार घेतली. यानंतर मात्र चेन्नई आणि मुंबई हे दोन संघ अंशुलसाठी स्पर्धा करताना दिसले. त्यांनी बराच वेळ एकमेकांना आव्हान दिले. अखेर चेन्नई सुपर किंग्सने अंशुलला तीन कोटी चाळीस लाख रुपयाची बोली लावली. त्यामुळे अंशुल आता I P L दोन हजार पंचवीसमध्ये चेन्नई सुपर किंग्सकडून खेळताना दिसेल. तर कोण आहे अंशुल कंबोज हे आपण पाहूया. हरियाणामधील कर्नाल येथे सहा डिसेंबर दोन हजार रोजी जन्मलेला अंशुल हा उजव्या हाताने गोलंदाजी करणारा मध्यमगती गोलंदाज आहे. त्याच्याकडे फलंदाजी करण्याची चांगली क्षमता आहे. अंशुलने दोन हजार बावीसमध्ये रणजी ट्रॉफीहून हरियाणाकडून वरिष्ठ क्रिकेटमध्ये पदार्पण केले होते. याच वर्षी त्यांनी हरियाणाकडून लिस्ट ए आणि टी ट्वेंटी क्रिकेटमध्येही पदार्पण केले होते. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये मुंबई इंडियन्सकडून I P एलमध्ये पदार्पण केले. त्याने मुंबई इंडियन्सकडून तीन सामनेही खेळले. त्यामध्ये त्याने मयंक अग्रवाल आणि श्रेयस अय्यर यांच्या विकेट्स घेतल्या होत्या. तो आधी मुंबईकडून खेळला असल्याचे त्याला पुन्हा संघात घेण्यात मुंबई उत्सुक होते. पण अंशुलने यंदाची रणजी ट्रॉफी स्पर्धा गाजवली होती. त्याने रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेत रोहतक येथे झालेल्या क गटातील केरळ संघाविरुद्ध सामन्यात हरियाणाकडून एकाच डावात दहा विकेट घेतल्या होत्या. त्यांनी एकोणपन्नास धावा देत दहा फलंदाज बाद केले होते. तर अंशुल कंबोज हा हरियाणाचा खेळाडू आहे. तो दोन हजार चोवीसचा मुंबई इंडियन्सचा भाग होता. तर तो.